नमस्कार. KulgaonBadlapur नगर परिषदेमध्ये आजच स्वीकृत नगरसेवकांची एकूण पाच नगरसेवकांची निवड झालेली आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसला तीन उमेदवार स्वीकृत आहेत. त्यामध्ये बदलापूर गावातले सागोप गोरे यांची निवड झालेली आहे. ते आपल्यासोबत येतात. काय सांगाल का, आज आपली स्वीकृत नगरसेवक म्हणून आपली निवड झालेली आहे, नेमकं काय आपल्या भावना आहेत?
सर्वप्रथम मी आमचे लाडके आमदार, ज्यांना आम्ही आप्पा म्हणतो आहे, त्यांचे आमचे भाऊ साकीब गोरे, आमचे गटनेते शरद तेली, राजन घोरपडे व आमचे सर्व नगरसेवक मला ही संधी दिले व या संधीचा कसा सोना करायचा याचा मी प्रयत्न करीन.
सर, बदलापूर गावामध्ये आपली जी निवड झालेली तर नेमकं कोणत्या गोष्टीला आपण प्राधान्य द्यायला, आपलं ध्येय काय असेल?
ध्येय एकच आहे, बदलापूरचा विकास. बदलापूरमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, बदलापूरमध्ये एज्युकेशनचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, हे सर्व प्रश्नावर काम करायचं आणि बदलापूरचा विकास करायचा.
सुरुवातीला आपण कोणता प्रश्न हाती घ्याल? म्हणजे आरोग्य आहे, पाणी आहे, त्यापैकी कोणता प्र असं कुठल्या प्रश्नाला अगोदर प्राधान्य?
पाणी पाणी सोड पाणीचा प्रश्न मोठा प्रश्न आहे. सुरुवातीला पाण्याचा फार प्रत्येक सोसायटीमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, तर तो पाण्याचा प्रश्न सोडवण्याला परत प्रथम करणार नाही.
आमदार किसन कथोरे साहेब यांनी आपल्यावर जो विश्वास दाखवलेला आहे तर त्यांच्या बाबतीत नेमके कसा आपण
तो माझ्यावर विश्वास त्यांनी दाखवला आहे, ती फार मोठी गोष्ट आहे का माझ्या कसं साधारण कार्यकर्ता एवढा मोठा विश्वास त्यांनी लोकांनी दाखवला आहे. आता माझं कर्तव्य आहे की त्या विश्वासाला कसा मी खरा बोलतो. आमदार साहेबांचे आभार व्यक्त करायला माझ्याकडे शब्दच नाही, कसे आभार व्यक्त करू? जेवढे आभार व्यक्त केले तेवढे कमी आहेत. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या पक्ष, दोन्ही पक्षांचा मी मनापासून आभार मानतो. जय महाराष्ट्र.
कॅमेरामन निलेश भगतसह मी रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.